2 दिवसापूर्वी जरांगे पाटलांच्या नाकामधून ब्लड स्राव होत होता, म्हणून आम्ही निवेदन दिलं की जरांगे पाटलांच्या जीविताला जर धोका जर झाला तर हा चंद्रशेखर साळुंके सरणावर उभं राहून पेट्रोल टाकून अग्निसमाधी घेणार आहे. आणि त्यासाठी आता मी सरण रचून इथं अग्निसमाधी आंदोलन चालू करत आहे. जर मराठ्याला न्याय भेटला नाही, तुम्ही म्हणता उपोषण करून काय भेटतं, या लोकांना मारा, आंदोलन करून काय भेटतं, या लोकांना मारा, पण तो राज्यकर्त्यांचा काळ होता. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान दिलंय आणि या देशाचा, या महाराष्ट्राचा इतिहास आहे. एक दाणी जेव्हा मातीमध्ये गाडून घेतो त्यावेळेस त्याला हजारो दाणी लागतात आणि त्यांचं आज शरीर पूर्ण चर्च झालेलं आहे. आणि या गेंड्याची कातडीचं सरकार बग्याची भूमिका घेत आहे आणि वेळ काढूपणा करताय. यांनी फक्त तारीख पे तारीख मागितले, अद्याप कुठला निर्णय झालेला नाही. जरांगे पाटलांच्या पोटामध्ये आग पडायला लागले, त्यांच्या नाकामधून रक्तस्राव व्हायला लागला, तरी या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला अद्याप जाग आलेली नाही. पण आम्ही छत्रपतीचे वारसदार आहोत. तह कसा करायचा, युद्धाची रणनीती कशी आखायची हे आम्हाला सरकारनं शिकू नये. आंतरराष्ट्रीय जागतिक गटामध्ये छत्रपतींच्या युद्धाचा अभ्यास केला. ही रणनीती राजांनी आम्हाला हे बाळकडू पाजलेलं आहे. सरकारने हे लक्षात घ्यावा. जरांगे पाटलांची प्रकृती बिकट होत चाललेली आहे. त्यांना आता उपोषण पेलवणं बाकी होत नाही. आणि अशामध्ये जर काही जर झालं तर या प्रशासनाला इशारा करतो, आम्ही छत्रपतीचे मावळे आहोत. या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या संपूर्ण भारतामध्ये रक्ताचे पाट वाहिल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा इतिहास आहे.
अनेक पुढारी आपण आगे बढो म्हटले, ते आगे बढो गेले, ते इतके आगे बढ़ले. आज समाजाची वाईट वेळ आहे. कुठे गेले पुढारी? हे म्हणता ओबीसीला धक्का न लावता आरक्षण द्या. माझं म्हणणं आहे, ओबीसीला धक्का न लावता कसं काय मिळालं? कोर्टात टिकतच नाही ना 50% वर गेलं तर. म्हणजे हे मुद्दे आमदार खासदार हे सत्तेतले बसलेले यांनी फक्त जातीसाठी यांनी जातीला विरोध केला.
तो तिरपा सदावर्ते सदैव त्या ठिकाणी मराठ्यांच्या खोड्या करीत राहतो. एकदा ठोकला मग सगळे साहेबांनी, तरी त्याला जाग आली नाही. मला एक या ठिकाणी सांगायचं आहे, हे जे हरामखोर आहे आपले मराठ्यातले सुद्धा काही हे वरच्या 2% आणि हे कोणाला पाहू लागले तर 2 टक्केवाले. अरे नाही, 98 टक्केवाल्याकडे पहा ना. हे 2 टक्केवाले साम्राज्य यांचं मोठं आहे. 98% मराठा समाज या ठिकाणी गरीब आहे, गरजावंत आहे. म्हणून अंतरवाली सराटीमध्ये कोटीनं जमा झाला आणि त्यांना न्याय या ठिकाणी भेटला.